मित्रांनो, या गाई कशा रस्त्यावरती खात आहेत त्या. हे लोक कचरा टाकतायत आणि गाई ते कचरा खात आहेत. ज्या लोकांना गाई पाळता येत नाहीत आणि असे रस्त्यावर त्यांना सोडून जातात आणि एवढं प्लास्टिक त्यांच्या पोटात जाईल याची कुणाला काळजीच नाही. बघा तुम्ही, बघा गायींच्या जीवाशी खेळ करतायत आणि एवढे कचरा कुंडी असून लोक कचरा त्या कुंडीत टाकत नाहीत आणि या बिचाऱ्या गायी खाण्यासाठी नुसते हे होत आहेत, त्याबरोबर ते प्लास्टिक पण खात असतील. हा तुम्हीच बघा त्या गायींची काय अवस्था आहे ती. लोक कशा गुरं पाळतात ते समजत नाही. बघा कशा पेंढी आहे ती.